Amaravati जिल्ह्यात साध्या पद्धतीनं बैलपोळा साजरा करण्यात आला. बैलांना कुठल्याही प्रकारे न सजवता बैलांच्या पाठीवर कर्जमाफीचे संदेश लिहिण्यात आले.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना बैलपोळानिमित्त आवाहन केलं होतं. बैलपोळ्यात बैलांची सजावट न करता बैलांच्या दोन्ही पाठीवर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी अमरावतीच्या वलगाव येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे स्लोगन लिहिले आणि राज्य व केंद्र सरकारचा निषेध केला. संघर्षाचा पोळा कर्जमुक्तीचा पोळा हा नारा बच्चू कडू यांनी दिला आहे. अमरावती जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रत्येक गावात प्रत्येक बैलावर कर्जमाफी व्हावी यासाठी संदेश लिहिण्यात आले आहेत.
अन्नदाताचा दर्जा पाहिजे होता आज आमच्या शेतकरीले. आज आमच्या शेतकरीचा भिकारीचा दर्जा झाला हा सरकारमुळे. हे भैरी गुंगी मुक्की सरकार, हा सरकार असंच कधी केलं तर आम्ही सर्व कास्तकार रोडवर येऊन जाऊ. किती हजारोचे ते दातमध्ये सर्व कास्तकार आम्ही हडताल करणार आहोत. आमचे बच्चू भाऊचे आदेशानुसार आम्ही हडताल करणार आहोत.
आम्ही वलगावातील सर्व शेतकरी आज आमचा बैलपोळा आम्ही कर्जमाफी सातबारा कोरा अशा प्रत्येक बैलावर मनी मांडून आम्ही आज वलगावात वसू महाराजाच्या अध्यक्षतेखाली बंडीभाऊ आहे, बच्चूभाऊच्या आदेशाने आम्ही आज वलगावात हजारो शेतकरी कोणता बैलाला साज न करता आम्ही आज पोळा साजरा करत आहोत.